काही दिवसांपूर्वी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी एका सभेमध्ये मुस्लिम समाजाची टोपी घालण्यास नकार दिला. असंच एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील मुस्लिमांची गोल टोपी डोक्यावर घालण्यास नकार दिला होता. मात्र आता बिहार राज्यामध्ये नितीश कुमार यांची तुलना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी केली जाते. मात्र बिहारचं राजकारण हे कुठल्या जा पक्षाभोवती नाही तर जातीभोवती फिरताना पाहायला मिळतं. त्याचसोबत बिहारमध्ये होणाऱ्या निवडणुकीबद्दल अनेक चर्चा आहेत. मात्र याच बिहारचा राजकीय इतिहास तुम्हाला माहिती आहे का? कोणकोणत्या पक्षांनी बिहारची राजवट सांभाळली, नितीश कुमार मुख्यमंत्री कसे झाले, प्रशांत किशोर यांनी सुरू केलेला जनसुराज पक्ष आणि नितीश कुमार यांनी आता मुस्लिम टोपी घालण्यास दिलेल्या नकाराचं कारण, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Bihar हे उत्तर भारतातील एक महत्त्वाचं राज्य आहे, जिथे तांदूळ, गहू, मका अशी शेती प्रामुख्याने केली जाते. मात्र तरीही तिथल्या युवकांना रोजगार नाही म्हणून त्यांना तिथून निघून दिल्ली, मुंबईसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये येऊन दहा बारा हजारासाठी नोकरी करावी लागते. याचसोबत बिहारचे राजकीय वाटचालही फार खडतर होती. सुरुवातीच्या काळात एकोणीसशे एकसष्ट पासून एकोणीसशे सत्तर पर्यंत बिहारमध्ये काँग्रेसचे राज्य होते. मध्ये एक वर्ष समाजवादी पक्षाने बाजी पलटली, मात्र पुन्हा एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत काँग्रेसने बिहारमध्ये स्वतःचं वर्चस्व गाजवलं. नंतर बीजेपी, जनता दल, जनता युनायटेड, समता पक्ष अशा अनेक वेगवेगळ्या पक्षांनी बिहारची राजवट सांभाळली. मात्र दोन हजार दहा पासून जनता दल युनायटेडचे नितीश कुमार हे बिहारचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. गेल्या नऊ टर्म ते सतत मुख्यमंत्री राहत आहेत. पण यावर्षी होणाऱ्या निवडणुकीत सगळ्यांनाच प्रश्न पडला की नितीश कुमार मुख्यमंत्री म्हणून राहतील की लालू प्रसाद यादव यांचे सुपुत्र तेजस्वी यादव यांच्याकडून त्यांचा पराभव होईल, का प्रशांत किशोर यांनी सुरू केलेला नवीन जनसुराज पक्ष यावेळेस बाजी मारेल. नितीश कुमार यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक पक्ष बदललेत. जनता दल, समता पक्ष, काँग्रेस सोबत महागठबंधन आणि बीजेपीचं नेतृत्व करत मुख्यमंत्री. जून दोन हजार तेरा मध्ये जेव्हा नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हा नितीश कुमार यांनी भाजपशी संबंध तोडले. त्यामुळे दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या पक्षाला मोठं नुकसान सहन करावं लागलं. सध्या बिहारच्या निवडणुकीमध्ये तेजस्वी यादव, नितीश कुमार आणि जनसुराज पक्ष फक्त याबद्दलच चर्चा होते. नितीश कुमार यांनी अनेक पक्ष बदलल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदार नक्कीच या गोष्टीचा विचार करतील हे तर ठरलेलं आहे. बाकी जातीचं राजकारण म्हणायला गेलं तर बिहार सरकारने आकडेवारी जाहीर केली होती, ज्यात अतिमागासवर्गीय लोकांची संख्या जास्त आहे. एकूण त्रेसष्ट टक्के लोकांची संख्या ही अतिमागासवर्गीय आणि मागासवर्गीय लोकांची असल्याचे स्पष्ट झालंय. त्याचसोबत यादव समाज हा फक्त चौदा टक्के तर ब्राह्मण समाज हा चार टक्के, अनुसूचित जाती फक्त वीस टक्के आहेत. राज्यात सर्वाधिक आकडेवारी अतिमागासवर्गीय म्हणजे ईबीसीची छत्तीस पूर्णांक एक टक्के आहे आणि त्यानंतर मागासवर्गीय ओबीसीची सत्तावीस पूर्णांक तेरा टक्के, तिसऱ्या क्रमांकावर सामान्य वर्गाची संख्या पंधरा पूर्णांक बावन्न टक्के आहे तर यादव समाज एकूण चौदा टक्के आहे. यादव समाजात ग्वाला, अहिर, घासी, सदगोप आणि मैहर आदी जातींचा समावेश आहे. आणि तसंच यादवांनंतर बिहारमध्ये कुशवाहा समाजाचा नंबर लागतो, त्यांची लोकसंख्या चार पूर्णांक एकवीस टक्के तर ब्राह्मण तीन पूर्णांक शहाऐंशी टक्के, राजपूत तीन पूर्णांक पंच्याऐंशी टक्के तर मुसहर जाती तीन पूर्णांक आठ टक्के आहेत. आणि तसंच म्हणायला गेलं तर बिहारच्या राजकारणामध्ये कुर्मी जातीचं प्रचंड वर्चस्व आहे. कुर्मी जातीची लोकसंख्या केवळ दोन पूर्णांक शहाऐंशी टक्के असूनही बाकी समाजाच्या लोकसंख्येचे प्रमाण पुढील प्रमाणे आहे. बढाई समाज एक पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, पासी समाज शून्य पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के, असून मुल्लाह समाज दोन पूर्णांक सहा टक्के, बनिया समाज दोन पूर्णांक तीन टक्के, कानू समाज दोन पूर्णांक सहा टक्के, नेनिया समाज एक पूर्णांक नऊ टक्के, कुंभार समाज एक पूर्णांक चार टक्के आदी समाजांची लोकसंख्या कमी आहे. मात्र आत्ताच सुरू केलेल्या प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाने बिना जातीचं राजकारण करायचं ठरवलंय, हे खरंच शक्य आहे का? त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जातीचं राजकारण जर होत असतं तर लोकांनी नरेंद्र मोदी यांना वोट केलंच नसतं. प्रशांत किशोर म्हणाले की बिहारच्या लोकांकडे दुसरा विकल्प नाही, त्यामुळे त्यांना दरवेळी भाजपला जिंकून द्यावं लागायचं. मात्र आता त्यांची पार्टी बिहारच्या जनतेसाठी एक विकल्प म्हणून उभी राहणार आहे. आणि अशातच नितीश कुमारांचं टोपी न घालणं हा बिहारच्या जनतेसाठी चर्चेचा विषय बनलाय. एका मुस्लिम समाजाच्या सभेमध्ये त्यांनी मुस्लिमांची गोल टोपी नाही घातली, त्यावर बिहारचं राजकारण पेटताना दिसतंय. नितीश कुमार यांच्या या कृत्यामुळे बिहारचा मुस्लिम समाज नाखुश आहे. मुस्लिम समाजाची संख्या एकूण सतरा पूर्णांक सत्तर लाख इतकी आहे आणि निवडणुकीच्या काळात या सगळ्यांची मतं आपल्याला मिळावी असं प्रत्येक पक्षाची इच्छा असते. मात्र नितीश कुमार यांनी स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय असं म्हणायला हरकत नाही. आणि दुसऱ्या बाजूने बघायला गेलं तर जनता युनायटेड पक्ष हा केंद्रात भाजपसोबत सत्तेत आहे आणि ते राज्यातही एकत्रित निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे भाजपला नाराज करून हिंदू मतांपासून दूर जाणं हे नितीश कुमार यांना जमणार नाही, त्यामुळे त्यांनी मुस्लिम समाजाची टोपी नाकारली असंही म्हटलं जात आहे. पण हा टोपीचा मुद्दा अजून पेट घेण्याची शक्यता आहे, कारण नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणूक पार पडणार आहे आणि मुस्लिमांची टोपी नाकारल्याने मुस्लिमांनाच नाकारले असा विचार करून मुस्लिम समाजातले सतरा लाख लोकांची मतं कदाचित यावेळेस बदलू शकतात. यापूर्वीचा इतिहास बघितला तर दोन हजार दहा मध्ये नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव यांना पराभूत केलं होतं. तब्बल एकशे पंधरा जागा त्यांनी जिंकल्या होत्या आणि भाजपला एक्क्याण्णव जागा मिळाल्या होत्या. आणि त्यावेळेस मुस्लिमांची आणि अतिमागासवर्गीय लोकांची मतं नितीश कुमार यांना मोठ्या प्रमाणात मिळाली होती. यावेळेस कदाचित दृश्य बदलताना दिसू शकतं. त्याच्या मागचं दुसरं कारण असं आहे की तेजस्वी यादव यांची लोकप्रियता जास्त आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळेसच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये कोणाची परडी जड होणार आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.